मी राजेंद्र बोंद्रे, satara news. आज आपण आहोत माननीय शंभूराजे खलाटे, सातारा जिल्हा राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटाचे राष्ट्र प्रवक्ते. या फलटण विधानसभा मतदारसंघातील दोन हजार चोवीसची आणि सातारा जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्वच मतदारसंघांची आता निवडणूक आहे. त्याच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी थोडंसं बातचीत करून आपण आढावा घेणार आहोत की आपला हा जो मतदारसंघ आहे याच्याबाबत काय स्थिती आहे, काय स्थित्यंतर आहेत आणि काय कौल आहे जनतेचा, हे आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊया. सर नमस्कार,
नमस्कार, मी शंभूराज खलाटे, प्रवक्ता, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, सातारा.
आपलं नाव सांगा सर. हं.
आज फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण बारकाईने परिस्थिती बघितली तर निश्चितपणानं शरद पवार साहेबांच्या पाठीशी जनतेचा फार मोठा कौल आहे.
हं, हं, हं.
पवार साहेबांनी गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूची जी धोरणं, कृषी धोरणं राबवलेली आहेत, महिलांसाठीची धोरणं आहेत.
हं, हं.
एकतीस वर्षापूर्वी महिला आयोगाची निर्मिती करणारे पवार साहेब आहेत.
हां.
देशाच्या तिन्ही दलामध्ये महिला भगिनींना त्या ठिकाणी संधी देण्याचे काम करणारे पहिले संरक्षण मंत्री पवार साहेब आहेत.
हं.
महिला व बालविकास विभागाची स्थापना देशामध्ये पहिल्यांदा करणारे पवार साहेब आहेत.
हं.
महिला बचत गट चळवळीच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण करणं, महिलांना सक्षम करणं, महिला भगिनींसाठी त्यावेळेला मच महिला बचत गटांना माझ्या माहितीप्रमाणे चार टक्के व्याजदराने तिथं कर्ज उपलब्ध करून दिलं.
कॅमेरा.
राज्याच्या पोलीस दलामध्ये महिलांना तेहतीस टक्के वाटा निर्माण करणारे पवार साहेब आहेत. आणि खऱ्या अर्थानं पवार साहेबांनी प्रचंड मोठं काम महिला शक्तीसाठी केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे. दुर्दैवानं काही काळापूर्वी आमचा पक्ष आणि चिन्ह दोन्ही चोरीला गेलेलं आहे, परंतु ते फक्त आमदार फुटून गेले, जनता जशीच्या तशी पवार साहेबांच्या बरोबर आहे.
हं.
आणि आज फलटण तालुक्यात बघितलं तर गेले तीस वर्ष श्रीमंत रामराजे साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये धोम-बलकवडीचा जो कॅनल आला,
हं. पली पलीकडच्या भागामध्ये दुष्काळी पट्टा.
हा तर पाणीच नसेल तर किती विदारक परिस्थिती असते. आपण एकदा दुष्काळी भागात जाऊन बघा, ज्या ठिकाणी चिमणीला प्यायला सुद्धा पाणी नव्हतं त्या ठिकाणी आज सगळे गावं भरलेली आहेत.
हं.
मग त्या ठिकाणी फळबागा असतील, ऊस असेल, इतर पिकं असतील. आज आंधूळपासून ते सालपे, आदर्की हा जो पट्टा आहे सगळा, आदर्कीचा भाग असेल, आळजापूर असेल, बरीचशी गावं जे दुष्काळ पट्ट्यात आपल्या होती त्या सगळ्या गावामध्ये पाण्याच्या बऱ्यापैकी प्रश्न सुटलेला आहे. आपण बारामती आणि फलटणची तुलना करता मागच्या चार दिवसापूर्वी अजितदादा पवार साहेब आले होते, राज्याचे उपमुख्यमंत्री.
हं.
परंतु रामराजे साहेबांच्या विचाराची जी श्रीमंती आहे त्या विचाराच्या श्रीमंतीच्या जोरावर दोन हजार सालापूर्वी जे पाणी राज्याचं वाट्याचं अडवणं गरजेचं होतं आणि ते पाणी अडवण्याच्या करता जे रामराजे साहेबांनी ह्या राज्यासाठी काम केलेलं आहे ते फार विचाराच्या श्रीमंतीच्या उंचीवर नेणारं काम आहे.
हं, हं.
या उलट बारामती तालुक्यामध्ये अजितदादांच्याकडे तेवढी विचाराची श्रीमंती आली नाही. याचं कारण एक आहे की सुपा परगणा वगैरे जो भाग आहे अजून पंचवीस गावं त्या ठिकाणी पाण्याविना आहेत. खऱ्या अर्थानं बारामती आणि फलटणची तुलना होत असताना बारामतीला फार मोठा त्या ठिकाणी मंत्रिपदाच्या माध्यमातून फार मोठं त्या ठिकाणी पवारसाहेब असल्यामुळे विकास झालेला आहे, ते नाकारता येणार नाही. परंतु गेल्या पंचवीस वर्षामध्ये पवारसाहेबांच्या ऐवजी अजितदादाच सगळी जबाबदारी स्वीकारतायत. या तालुक्याच्या जनतेनं पवारसाहेबांच्या विश्वास ठेवून मतदान दिलेलं आहे, परंतु दुर्दैवानं अजितदादांनी बारामतीच्या प्रमाणेच फलटणकडं जर बघण्याचा दृष्टिकोन ठेवला असता, मग तो विकास कामाच्या दृष्टीने असू द्या, तो रोजगार निर्मितीच्या दृष्टीने असू द्या, तो इतर जे जे काय असेल त्या दृष्टीने ठेवला असता तर आणखी भरभराट झाली असती. परंतु फलटण तशा प्रकारे कमिन्ससारखी कंपनी आहे, इतर कंपन्या आहेत, एक आठ दहा हजार मुलं या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी काम करतायत. आज गेल्या चौदा वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी पंधरा पंधरा लाखाचे आश्वासित लोकांना आश्वासनं दिली.
हं.
तो पंधरा लाखाचा प्रवास पंधराशे रुपयावर येऊन ठेपला आणि दुर्दैवानं आज राज्यातल्या महिला भगिनींना पंधराशे रुपयाची वाट बघायची वेळ का आली? या राज्यामध्ये जर कृषी धोरण चांगल्या प्रकारे ह्या दहा वर्षात राबवलं गेलं असतं तर कदाचित दीड हजाराकडे कुणीही पाहिलं नसतं. आज मी शेतकरी कष्टकरी ह्याच्यामध्ये आम्ही काम करतो. मी एक खेडेगावातला शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदा साली दुधाला चोवीस रुपयाचा दर होता, आज सव्वीस सत्तावीस रुपये आहे. दुधाला त्यावेळेला चोवीस रुपयाचा दर होता, परंतु गोळीचं पोतं त्यावेळेला सातशे रुपयाला होतं, भुशाचं पोतं सहाशेला होतं. तेच गोळीचं पोतं आज सतराशे रुपयाला झालेलं आहे, भुशाचं पोतं चौदाशे रुपयाला झालेलं आहे. आज कापसाचं पण पीक आमच्या भागामध्ये आहे. दोन हजार चौदा साली कापसाला दहा ते बारा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर होता. त्यावेळेला मजुराला तीन रुपये किलोमध्ये मजूरही सुखाने आणि समाधानाने त्या ठिकाणी तीन रुपये किलोनी कापूस वेचायचा, कारण त्यावेळेला त्यांना चारशे रुपयाचा सिलेंडर आणि साठ रुपये लिटरचं पेट्रोल मिळायचं. या उलट आज कापसाचा दर सात हजाराच्या आत आहे. सहा हजार आठशे रुपयाच्या वर कापसाला कोणी या ठिकाणी विचारत नाही. कापूस वेचणीचा दर दहा ते बारा रुपये प्रति किलो आहे, कारण त्यावेळेला असणारं साठ रुपयाचं पेट्रोल आज एकशे दहा रुपयावर गेलेलं आहे. त्यावेळी असणारा चारशे चाळीस रुपयाचा सिलेंडर आज नऊशे चाळीसवर गेलेला आहे. त्यावेळेला असणारं डी ए पीचं जे
पॉज करा.
अशा प्रकारे शेतीमालाचा जो व्यवसाय आहे त्याकडं ह्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे.
हं. हं.
शेतकऱ्याच्या शे इतर जे मी दोन तीन आत्ता मालाचे दर आपल्याला सांगितले, सोयाबीनची तीच अवस्था आहे. त्याचबरोबर इतर पिकं जे वांगी असतील, टोमॅटो असेल, भेंडी असेल, या भागामध्ये जे जे काय या ठिकाणी शेती माल पिकवला जातो, खऱ्या अर्थानं त्याला कॉन्क्रीट असा दर मिळाला पाहिजे, त्याचा बाजारभाव निर्माण झाला पाहिजे आणि शेतकरी प्रगती शेतकरी प्रगत झाल्याशिवाय हे राष्ट्र आणि राज्य प्रगत पथावर जाणार नाही, याच्यावर माझा विश्वास आहे.
मग आता या विधानसभेत महाविकास आघाडीचं म्हणजे तुमचा पक्ष जो आहे शरद पवार महाविकास आघाडीकडून आहे, तर ह्या महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या सर्व गोष्टींचा सर्वांगीण गोष्टींचा विचार होऊन नक्की याच्यावरती काही तोडगा निघेल का?
निश्चितपणानं आदरणीय पवारसाहेब हे शेतकऱ्यांचे नेते म्हणून मानले जातात.
हां.
देशामधली पहिली सर्वात मोठी कर्जमाफी शरद पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिली. खऱ्या अर्थानं सरकारला बऱ्याच गोष्टीचा सामना करत पुढे जावं लागतं. आज राज्यावर आठ लाख कोटीचा कर्जाचा बोजा आहे. साधारणतः शासकीय नोकरांचे पगार असतील, त्यांचे पेन्शन्स असतील आणि त्या कर्जावरील व्याज असेल, पन्नास टक्के पंचावन्न टक्के आपल्या अर्थसंकल्पातला वाटा त्यासाठी जातो. उर्वरित वाट्यामध्ये विकास साधत असताना निश्चितपणानं आमच्या मागण्या अशा आहेत की ह्या ज्या योजना आहेत ladaki bahin वगैरे, याच्याऐवजी तुम्ही शेतकऱ्याच्या कष्टाच्या मालाला दर द्या, हमीभाव द्या, दुधाला दर द्या आणि तरच निश्चितपणानं शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावेल.
म्हणजे नक्कीच महाविकास आघाडी या मुद्द्यांचा विचार करेल.
करावं लागेलच, निश्चितपणानं करावं लागेल. आणि पवारसाहेब आणि महाविकास आघाडीतले इतर घटक पक्ष उद्धवसाहेब ठाकरे असतील, काँग्रेसचे राहुल गांधी साहेब असतील, ही सगळी मंडळी निश्चितपणाने शेतकऱ्याच्या बाजूचा विचार करावा लागेल. कारण शेवटी प्रत्येकाला एक संधी असते आणि त्या संधीमध्ये जर तुम्ही योग्य संधीचा सोनं केलं तरच जनता तुमच्याबरोबर राहील.
हं. आणि शेती हा विषय झाला, शेतीला हमीभाव दिला म्हणजे काही गोष्टी मूलभूत ज्या आहेत, बी बियाणे, खते, या सर्व गोष्टी जर दिल्या शेतकऱ्यांना तर शेतकरी निश्चितच त्याचं राहणीमान उंचावेल, आर्थिक प्रगती होईल. त्याच्याबरोबर औद्योगिकरणाची पण साथ हवी असणार आहे, त्यावेळी कुठेतरी राष्ट्राला ह्या सगळ्या गोष्टी होतील. हा एक असा सगळा तुमचा भाग झाला. आता मला एक प्रश्न असून असा विचारायचा आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये क्रांतीसूर्य म्हणून मराठा समाजाकडून ज्यांना संबोधलं जातं असे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या, तर हे जे मराठा आरक्षणामध्ये आत्ता एक एक त्यांनी एक अशी शांत भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर निश्चितपणाने याबाबत कोणतं कोणतं पाऊल ते उचलेल हे सांगू शकतो?
हम्म. हम्म. आता आपल्याला एक छोटंसं उदाहरण देतो मी. गावखेड्यात आपण बसलेलो आहे. माझ्या वार्डातल्या एखाद्या घरामध्ये जर पिण्याचं पाणी वेळेवर येत नसेल, चार दोन वेळा त्या ग्रामस्थाने वाट पाहून जर पाणी आलं नाही तर त्या ग्रामस्थाने निवडून आलेल्या सदस्याला फोन केला पाहिजे का पडलेल्या?
हं. हं.
निवडून आलेल्या, अगदी निवडून निवडून आलेल्या.
बरोबर, निवडून आलेला, बरोबर.
हां.
मग आदरणीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती सत्तेत बसलेल्या सरकारकडे आहे. आणि खऱ्या अर्थानं गेल्या शहात्तर वर्षामध्ये सगळ्या समाज घटकांना त्या ठिकाणी आरक्षण देण्यात आलं. मोठा भावाच्या भूमिकेमध्ये मराठ्यांनी कुणालाही कधीही विरोध केलेला नाही. आज गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये आपण पहिलं म्हणायचो की उत्तम शेती, दुय्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. पण शेतीमालाला दर नसल्यामुळे हे चक्र बदललं आणि नोकरी उत्तम ठिकाणी गेली, व्यापार जाग्यावर थांबला आणि शेती कनिष्ठ ठिकाणी गेली. ह्याचं कारण आहे की हे राज्यकर्त्यांची ध्येय धोरणे अनुकूल नाहीत.
तर ते वीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी आपल्या तुमच्या पक्षाचे नेते शरदचंद्रजी पवार यांनी एक जी आर काढला होता आरक्षणाचा. त्याबाबत तो तुम्हाला माहीतच आहे, फक्त तुम्ही काय सांगाल एक प्रवक्ते म्हणून?
आता खरं तर चौऱ्याण्णव साली मी दहावीला होतो आणि निश्चितपणानं तो ज्या आत्ताच्या काळात असता तर जरांगे पाटलांच्या सोबतचीच आमची भूमिका असते, कारण समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये अतिशय मुद्दा तो गरजेचा झालेला आहे. तीस पस्तीस वर्षामध्ये, चाळीस वर्षामध्ये दोन पिढ्या झाल्या. म्हणजे ज्यांना दहा एकर जमीन होती ज्या मराठ्यांना, ते पाच वर आले आणि पाचच्या आता अडीच वर आलेले आहेत. आणि त्या अडीच एकरामध्ये जे तुम्ही कष्टाने उत्पन्न निर्माण करताय त्याला दरच नाही. त्यामुळे आता आरक्षणाचा मुद्दा हा ऐरणीवर आहे आणि तो गरजेचा आहे. आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाला आरक्षण शंभर टक्के मिळालं पाहिजे. आता जो जुना आपण सांगताय, निश्चितपणानं आदरणीय पवार साहेबांना उद्याच्या काळामध्ये संधी आहे. महाविकास आघाडीचं जर उद्याच्या काळात सरकार आलं तर पवारसाहेब निश्चितपणानं योग्य निर्णय चांगला घेतील याची आम्हाला खात्री आहे.
नक्की असं वाटतंय.
वाटतंय.
हां, आणि पाहूया. पण आता कसं आहे, महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात येईल साहेब, वरती सरकार केंद्रात नरेंद्र मोदीजींचं आहे, ते कितपत तुम्हाला सहाय्य करतील?
ठीक आहे ना. आता जे निर्णय महाराष्ट्र सरकारचे होतील, केंद्राकडे गेल्यावर शेवटी केंद्राने निर्णय घ्यायच्यात.
हं.
आतापर्यंत दोन हजार चौदा साली आम्हाला मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षणाचा निर्णय झाला आणि त्या आरक्षणाच्या विरोधामध्ये केतन तिरोडकर असतील, सदावर्ते असतील, यांच्यासारखे वकील चॅलेंज त्यांनी केलं, त्या ठिकाणी विरोधात गेले.
हं. हो हो हो.
ही मंडळी कुणाचं ऐकून काम करतात, ही कुणाच्या बाजूची आहेत हे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगायची आता वेगळी गरज नाही. त्यामुळं निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये आज जरी भाजप आणि इतर मंडळी म्हणत असतील, उद्या एकदा त्यांच्या त्यांच्या ताब्यामध्ये तो त्यांच्या कोर्टात चेंडू गेल्यावर त्यांनी तो निर्णय करायचा आहे आणि निश्चितपणानं राज्याला कळेल की कोण, मराठा समाजालाही कळेल की तुमच्या बाजूचं कोण आणि विरोधातलं कोण. आणि आदरणीय जरांगे पाटलांनी आता भूमिका जाहीर केली सुपडा साहेबची. लोकसभेला ट्रेलर झालेला आहे, विधानसभेला पिक्चर आता सुपरहिट होणार आहे.
हम्म, हम्म.
निश्चितपणाने खात्री आहे आम्हाला मराठा समाज आणि आंतरवाली सराटीमध्ये आमचे मराठा योद्धा manoj jarange patil त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या साठी आमरण उपोषण करत होते. आपला मुलगा एक सहा सात दिवस त्या ठिकाणी उपाशी आहे, समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर उपाशी आहे. त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्याच्या करता त्या भागातील आमच्या मायमाऊल्या होत्या, आमचे आबालवृद्ध त्या ठिकाणी होते, वडीलधारी मंडळी होती. कुठल्याही प्रकारचं हिंसक कृत्य त्या ठिकाणी होत नव्हतं. अहिंसेच्या मार्गाने त्या ठिकाणी हरिपाठ चालू होता, हरिपाठ त्यावेळेला चालू होता.
कॅमेरा. हां.
परमेश्वराचं नामस्मरण करत त्या ठिकाणी आंदोलन चालू होतं. आणि मग अशा ठिकाणी तुम्ही तिथं लाठीचार्ज का केला, तुम्ही गोळीबार का केला, आमच्या मायमाऊल्यांची डोकी का फोडली? तुम्हाला आरक्षण देता येत नसेल तर स्पष्ट सांगा, आम्ही देणार नाही. पण आमच्या मायमाऊल्यांची डोकी फोडायची, आमच्या लहान लहान मुलांना सुद्धा त्या ठिकाणी सोडण्यात आलं नाही, तुम्ही गोळीबार केला. आम्ही काय केलं होतं? मराठा समाजाच्या बांधवांनी काय केलं होतं तिथं? याचा उत्तर आणि ह्याचा जाब आता ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने मराठा समाजाला द्यावा लागेल.
तर अशी ही एक दुहेरी भूमिकेतलं व्यक्तिमत्व आपल्याबरोबर शंभूराजे खलाटे, सातारा जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते आणि फलटण तालुक्यामध्ये जो काही मराठा क्रांती मोर्चाचा जो काही कार्यभाग आहे त्या आंदोलनात सक्रिय असणारे, त्या चळवळीत सक्रिय असणारे शंभूराजे खलाटे यांच्याकडून या विधानसभेच्या अनुषंगाने काही दोन तीन मुद्द्यावरती आपण गोष्टी जाणून घेतल्या. खलाटे साहेब नमस्कार, आपण सातारा न्यूजमध्ये आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपला मोलाचा वेळ दिला.
धन्यवाद, आभार आहे.
सातारा न्यूजच्या वतीने सर्वांचे आभार. मी राजेंद्र बोंद्रे, satara news, Phaltan.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.